हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. तर आम्ही आहे आमच्या सासरी. डालू आणि मी चाललेलो आहोत कोवाडवरून बुक्कीहाळ ह्या गावी. तिथं जे माझ्या भावजाईचं माहेर आहे आणि त्या गावची महालक्ष्मी यात्रा आहे. तर आम्ही आता आधी कोवाडला जाणार आणि मग तिथं संदीप घ्यायला येतोय काय तिचा भाऊ घ्यायला येतोय, कोणतरी घ्यायला येईल आम्हाला. त्यामुळे आम्ही बसमधून चाललेलो आहोत. आमच्या गावापासून अगदी तीन किलोमीटरवरती कोवाड आहे. तर आता आम्ही कोवाडमध्ये आलो आहे आणि बुक्कीहाळची महालक्ष्मी यात्रा आहे. म्हणजे माझी जी भावजई आहे ना, धाकटी संदीपची बायको, त्यांच्या सा संदीपच्या सासरवाडीला जत्रा आहे, महालक्ष्मी यात्रा. खूप वर्षांनी, म्हणजे कधी एक्कावन्न वर्षांनी यात्रा केली त्यांनी, म्हणून तिकडं जायचं आहे. तर कोवाडला आलो आहे. आता इथे माऊली स्टील सेंटर म्हणून एक फेमस दुकान आहे भांड्यांचं. तिथं काहीतरी गिफ्ट घेते, एखादा डबा वगैरे असं काहीतरी घ्यावं म्हणाले. बघते भांडी घेतं गावाकडे सर्रास, त्यामुळे मी एक एखादा डबा घेते, तिकडे चाललो आहे. आता बस ना आलो, सगळे केस वाईट झालेत, <laughs> गावाकडे चालायचं तेवढं. आणि ही साडी मी घातली आत्यांची, डॉल्फिन बघून किती छान साडी झाली.
मी फॉर्मल घातलंय.
पप्पांनी आणलेलं हे एक शर्ट अडवलं, त्यांच्यासाठी आणलेलं पप्पांनी, पण ते त्यांना काय आलं नाही, म्हणजे छोटं झालं, ते देणार होते परत. तिने डॉलीने घालून बघितलं, तिला आवडलं. मग चला राहू दे तिला, चला जाऊया घेऊया बघूया कसा डबा कसा आहे. बघ मी मला आपण असं भांडी खरेदी करून दुकानात वगैरे जाऊन सवय नाही आता हल्ली. बघू आता कसं आहे. डॉलू ते माऊली स्टील सेंटर खूप मोठं दुकान आहे, हे खूप जुनं पण आहे. तिकडे आतमध्ये होतं बाजारपेठेत, जरा आता तिकडे लांब ठेवलं आहे बाहेर आमच्या गावच्या रोडला. एवढं मोठं दुकान आहे. हे स्टीलचे आहेत हत्ती. हत्ती कशाचे आहेत?
हे व्हाईट मेटल.
व्हाईट मेटल होय.
रेग्युलेटर कोणी आहे? या भट्टी शिडीचा गुन्हा आहे.
हे गणपती पण, एक मिनटं दादा, मला जरा घेऊ दे व्हाईट मेटलचे. हे काळं होत नाही का हो?
नाही नाही, काळत नाही तर तीनशे पन्नास.
सगळ्या प्रकारच्या मूर्त्या, पितळेचे भांडे वगैरे सगळे. हे कलावते यांचा फोटो एवढा सुंदर आहे. यांच्याकडून सप्रेम भेट असेल या.
तारीख आजची टाकू तारीख.
हा आजची टाका. समय बघा किती, पस्तीस हजार जोडी म्हणाल्यात. किती भारी आहे ना.
डबे पण आहेत खूप सारे, शेगडे आहेत, सगळं काही मिळतं इथं. समय. तर आमच्या कवितेचा भाऊ घ्यायला आलेला आहे. संदीप येणार होता पण तिथं स्वयंपाकाचं पण काम चालू होतं. गावाकडून आई वगैरे सगळे येणार आहेत टेम्पो करून.
कविता मम्मी आणि तिचा भाऊ इतके वेगळे का दिसतात?
हा, मामी वेगळी दिसते ना, <laughs> मामी सावळी दिसते.
वेगळी दिसते यार.
हा. आता आम्ही गाडीवरून तिघंजण चाललेलो आहोत आणि ही आहे कोवाडची बाजारपेठ आणि कोवाडमध्ये जी नदी आहे ना ती आहे ताम्रपर्णी नदी आणि खूप छान आहे. अजून पाणी पण आहे नदीला, भरपूर पाणी आहे बघा. इथून पण बरंच लांब आहे कवितांचं गाव, बुक्कीहाळ गावाचं नाव आहे. अगदी छोटंसंच गाव आहे बुक्कीहाळ, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur. पण ते की नाही आमच्या कोवाड कोवाडपासून जरा जवळ आहे. आमचं माहेर तसं बघायला गेलं तर खूपच लांब आहे इथून, म्हणजे हे टोक आणि ते टोक अशा टाईपचं आहे. म्हणजे आम जवळजवळ एक ते दीड तास आम्हाला जायला लागतो. मग बेळगाववरून जायचं म्हटलं तर आणि बराच लांब आहे आमचं किनी गाव. त्यामुळे की नाही गाडीवरून तर थोडंफार एक ते सव्वा तास लागतो बघा गाडीवरून जर आपण गेलो तर. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. इकडचा बघा परिसर बघा, पाऊस धरलेला आहे. दोन दिवस खूप पाऊस पडला. ही यात्रा तीन चार दिवस होती आणि आज सगळे पाहुणे त्यांचे येऊन गेले, आम्ही शेवटी राहिलेलो. एक दोन तीन छोटी मोठी गावं लागतात मधले मध्ये. रस्ता तसा चांगला आहे, रस्ता काही खराब नाही आहे, रस्ता चांगला आहे. त्यामुळे काही गाडीवरून तिघंजण जायला काय वाटत नाही. रस्ता खराब असेल तर खूप प्रॉब्लेम होतो. हल्ली बघा गावातून की नाही तुम्हाला अशी कौलारू घरं कुठं दिसणार नाहीत, सगळ्यांची घरं आता स्लॅबची झालेली आहेत. त्यामुळे गावाघरात पण गेले ना आपण गाव असं वाटतच नाही. इकडं तर काजूच्या बागा एवढ्या आहेत ना, प्रत्येकांच्या काजूच्या बागा आहेत आणि खूप काजूची लागवड होते चंदगड तालुक्यामध्ये तरी. हा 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 असेल लई ना.
नाही, गर्दी नाही. फक्त संध्याकाळची गर्दी झाली थोडं, बाकी काय
हा हम्म. फक्त महालक्ष्मीच आहे का आणि कसलं आहे? छोटा आमचा रमला मामाच्या गावात. थांब उतरतो इथे.
दीदी उत्तर इथेच घर आहे. गाव छान सजवले नाही, सगळ्यांनी कलर काढले असणार. नितीनांचं घर. साई ए साई साई काय ओळखेन झालाय ना मला तर कुणाचा आमचाच तो. बरे आजी बरे आहे का?
आज एवढ्यात बघू बाई
येतो की नितीनाच्या लग्नात.
हो
हा
येशील ना आजी दोघं.
हो आता येलो की.
हो आता येशी काय
छोटा छोटा हा आता इकडे सासरवाडीला आलो.
हो
हो तिरोडी चाललो.
हो
होय होय तिरोडी नितीना आणले तर कोवाडला थांबलो. हो बरी आहे बरी आहे. आई ते नेवल्यात मी आई सर तुडियात नेवल्यात मी इकडे आलो आमच्या सासरवाडीकडे.
आई येवले बरोबर
हो येवले. हो येवले येवले आई.
आली ना आई तुझी.
आई येवल्यात मी टेम्पो करून गाडी केला होय. त्यात लावून द्या बघतो रे द्या लय बघू झालं. आणि आत्या रुपये आले आत्या भेटतलं असं काय नाही. हा मामाच्या गावात सगळे जातं. श्यामाचा भाचा बाहेर लय बघूच झालं. शंभर वेळाचं नाव काढलं असायचं छोटा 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 पण छोटा मामाच्या गावात लई रमलेस मी. फोटो आमचं तुझे.
सांग.
हिला ना का वाढू, हिला चिकन वाढणार आहेत म्हणे.
चिकन पाहिजे.
हा तेवढा नको जराच आहे. बस बस. आलेली आहे आमची तुडिये मंडळी. बाय बाय एवढा मोठा फणस आणले फुलाचं काय
टाकीतले दिवस आहे.
किसून द्या. हा आत्या नाही आमचा दादा. हा हा हॅलो नी उशीर शंभरा नन्ना आणि शंभरा नन्ना आम्ही येलो री बघा उशीर झाला. आईचं वज हे आमची कुठे आहे सगळ्यांना माहित आहे.
हे चालू आहे का बंद आहे पहिला ब हा चालू आहे.
आहे ना. आणि हे भारतीचा बडव सोमास त्यांच्या शेतात का त्या आणि हे वाक्य हे बी दाखवतात त्या. हे आमची धाकटी आत्या. भारतीने भारतीने काजवा आणलेला आहे, वल्ल्या काजवा. काजवाच काजवा खाणे.
तुझीच फरमाईश होती.
एवढं का नको का एवढी बारका?
अगं तुझीच फरमाईश होती ताई, तुझ्यासाठी मी आज तसल्या गडगड्यात कल जाऊन जाऊन काजू आणलोय ते.
का? हा? हा देवा, गडगडानं पाऊस पडला नाही.
गडगाडे लई.
Thank you.
हा.
चले.
प्रशांत बाई देवा असं ठेवून आणलेली आत्या
हा?
पिशवी आण माझी. त्यांना घेतल्या विचार.
आणि आणि मग वर्ष झालं माहिती की.
तुला सांगतो, ती थोरली, ही धाकली, ही गावमधली आणि ही माझ्या जरा चिपळूणमधल्या.
हे आमची सुनता का की ग? हे गे.
याव कर ग. हे लाव, हे तेवढं लाव.
हा.
का उठून आल्याशी?
अरे ठेवा ते ना.
काय जाऊ? या म्हणलाय.
आदू येऊस ना.
अजून त्यांच्या मावशीच्या निकीचं लगीन आहे.
होय, सगळीच गेल्या तशी मग.
तुझं नाव बी मला ठाऊक नाही. अरे घे जरा आत्याकडून घेता मी सगळ्यावर आता काय उपयोग आहे तिला?
ए नेसानी नेस घे का होते घेऊ घेऊ
नको नेसायचंय. सगळ्यांचं नेसेल, आमचं नेस्या आमचं
नेस दिया नेस घे.
हो दोघी मिळून
तुम्ही बी नेसा मामी, नेसा तुम्ही नेसा हो, अवधी नेसायचं घरी.
हा तुमचा पत्ता नाही.
असू दे असू दे की असू दे.
अरे ती भाऊ हा धाकटा भाऊ.
ए संदीप, ए ओळख करून दे,
मी नाही सांग.
ओळख करून दे की.
मामाला सांग, मामाला सांग.
हा ओळख, अरे ती ओळख. आमच्या संदीपची सासरवाडी, सासरवाडी हे जावई बापू आहेत या गावचे आणि जावई बापू आता ओळख करून देणार आहेत. <laughs> सांग रे.
हे आमचे सासरे केटवाळचे शिक्षक आहेत त्यांनी.
हा किटवाडचे किटवाड टीचर आहेत. हा आणि आजऱ्याचे ना, आजऱ्याचे मामा,
हे आजऱ्याचे काय मामा, यांनी याच्यात आहेत, आजरा कारखान्यात आहेत.
आजरा कारखान्यावर. आणि इकडे सगळा आणि ह्याने
त्यांचे भाऊ
हे ते भाऊ.
तुमचे होय मी आचारी त्यांनी आहेत होय, खरं काय?
प्युअर आचार्य आहे. हा.
भारी भारी.
संदीप बामणे,
होय होय.
पाच दहा हजारची सुद्धा जेवण
संदीप बामणे नाव हे द्या, कारण कॅटरिंग चालवतं त्यांनी स्वतः.
कॅटरिंग स्वतः चालवतो.
तुमचं कॅटरिंग आहे होय?
होय होय.
होय काय, म्हणून इकडे स्वयंपाक करायला बघा. पूजे सगळा बकरी, एक बकरं मारलंय काय?
एक बघा, एक बकरा आहे टोटल.
होय, पाच झाली, पाचवे.
आता आजचं पाचवं.
होय काय, पाचवं बकरं.
होय होय.
किती दिवस जत्रा होती?
मग पाच
चार दिवस.
चार दिवस ना? उद्या सांगता ना?
होय.
उद्या सांगता. हे बाई इकडे पण रस्सा बनवलाय.
ट्रेन वाढली येऊ दे, पण वाढलं, कालावधी वाढला, कारण त्या माणसाने तीन दिवस सुट्टी नाही चालत.
हो फोटो घे. इकडं शाकाहारी लोकांची पंगत बसलेली आहे. भारती आमच्या शाकाहारी आहे. <laughs> कोण आणू का जुले खरं? आणू दीदी मटण खाणेस?
माने खाता नाही, जाताना गप्पा मारतात.
इकडे बघ, हे आमच्या कविताची भावजाई ही धाकटी. ए तोंड तरी दाखव. हे बघ, आमच्या कविताच ओळखूच नव्हे. अगं इकडे बघा ग दोघी बी. हो कविता छान दिसवलंय नी.
वाईट कधी होती?
नट नटलं की छान दिसता.
अहो तुला
वाट सगळ्यांना ब्रेड वाट दोन वाढलेली मी आणलो उगीच झाल्या घे. इकडं आमच्या तुडे गावची मंडळी बसलेली आहे जेवायला. आई पुढे हो का दिशे नसत्या मोठा बाळाय पाहिजे तर मी जेवलो. आणि हा कविताचा आमच्या मोठा भाऊ बाळा इकडे बघ जेवलो.
काहीच नको म्हणलाय.
आणि छोटा कधी जेवतात ते सांगा दिमा. जेवलेस? या आई छोट्याच बशी घे.
बस रे, बस रे, मामा. अरे मामा बरोबरच की.
सासूबाई ह्या आला आता छानसा फोटो घ्या आमचा, एक फोटो क्लिक कर. हा चला, आमची कविता बघ कसं छान दिसत आहे, भारी दिसत, खरंच छान दिसत, साडी बी छान दिसायला.
साडी लक्ष्मीची.
होय, खरं काय छान दिसत.
लोक कुठे ठेवली जा बघ.
तर तुम्ही मोठ्या आत्या हा कविताच्या ह्या ही मोठी आहे त्यांनी धाकटी ना. कुठल्या गावच्या? यांनी करेगुंडीच्या आणि यांनी सुंडीच्या. फोटो घे रे बाळा. काय घेतले दादा नारळ? मोठी
हे देवासाठी पन्नास रुपये काय
मावशी
देवासाठी विचार
लोकांनी ऐंशी रुपये माझी आई खोटं बोलणार नाही.
चकोट लागल का नारळ? मंदिर होय. आणि देवी बघा, देवीचं इथं पुजलंय. वंदे अंधार.
रो रो घातले ना बघ.
होय, सगळं करले ह्यांनी विधीपूर्वक. तर इथं दोन गावं आहेत, म्हणजे एक बुक्कीहाळ खुर्द आणि अजून एक बुक्क्याळ आहे, त्याला हणबर बुक्क्याळ म्हणतात बहुतेक. हे दोन गावं आहेत आणि दोन गावामध्ये भांडणं आहेत. आणि हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर म्हणजे दोन्ही गावांच्या मध्ये आहे असं, त्याच्यामुळे ते दुसरं एक जे बुक्क्याळ आहे त्या त्या गावची लोकं पण ह्या मग महालक्ष्मी यात्रा वेगळी करतात आणि ह्या गावचे पण लोकांनी ह्या वर्षी वेगळी यात्रा केलेली आहे. मागच्या वर्षी काय काहीतरी त्या दुसरं जे हणबर बुक्क्याळ म्हणून आहे त्या बुक्क्याळची यात्रा झालेली आहे ऑलरेडी. आणि ह्या वर्षी ह्या लोकांनी व्यवस्थित विधीपूर्वक सगळं केलं आहे. त्यांनी काय असं विधीपूर्वक बहुतेक केलेलं नाही असं मी ऐकलं आहे, मला काय त्यातलं एवढं माहीत नाही आहे. जे लोकं इकडचे खुद्द असतील त्यांना माहिती असेल ते जास्त, पण मला असं थोडक्यात समजलं की असं असं ह्या दोन गावची मिळून हे मंदिर आहे.
तर इथं की नाही देवीचा असा त्यांनी मुखवटा पुजलेला आहे आणि ही मुखवट्याचीच पूर्ण रथयात्रा बहुतेक झालेली आहे गावभर. आणि इथंच ह्या देवीच्या ओटी वगैरे इथं भरतायत. मग आम्ही पण सगळं जे ओटीचं सामान आणलेलं ना ते सगळं इथं आम्ही ओटी भरली, हळदी कुंकू वगैरे सगळं वाहिलं देवीला. आणि हे मंदिर आहे ना ते असं म्हणजे आतमध्ये इतकी सुंदर अशी मूर्ती आहे, तिथे तुम्हाला दाखवेलच मी पुढं. तर इथे इकडे छोट्या आमचा शूटिंग करत होता, <laughs> पोरांच्याकडे शूटिंग करायला दिलेलं, त्यामुळे की नाही असं थोडंफार मध्ये मध्ये थोडंसं इकडं तिकडं झालं आहे, तुम्ही नक्कीच समजून घ्याल. आणि खूप दिवसांनी अशा एखाद्या यात्रेला वगैरे सुट्टीमध्ये असं मला जायला मिळालं आणि डॉलू पण होती निमित्तानं, त्यामुळे की नाही असं भारी वाटलं. आणि आमच्या गावापासून जरा जवळ आहे हे गाव, त्याच्यामुळं छान वाटत होतं आणि भारी वाटले सगळ्यांना भेटून. आता इथून डायरेक्ट मी kolhapur ला जाणार आहे, परत काय माहेरी जाणार नाही आहे. चार दिवस राहिली मी अगदी माहेरी, आठ दिवस राहायच्या निमित्तानं आलेले, पण काय झालं नाही. आणि तुम्ही देवीचं स्वरूप बघू शकताय, खूप सुंदर अशी मूर्ती आहे बरं का ही. शूटिंगमध्ये इतकं पोरांनी थोडंफार हलवलं आहे, त्यामुळे इतकं ते छान वाटत नाही, पण जर तुम्ही प्रत्यक्ष तिथं बघाल ना, खूप रेखीव अशी मूर्ती होती इथं.
छोट्या मार घंटी वाजव. हा, अरे पोचला हात. अरे हा नाही बी चालूच लाव. छोट्याच बी छोट्याच बी उचल. वा, व्हेरी गुड.
येऊ ना ते भाव भरून मध्ये चला ना.
तर मंडळी आता त्यांना आम्ही जे आहेर वगैरे आणलेलं, काय जे गिफ्ट वगैरे द्यायचं असतं ते सगळं आम्ही त्यांना मगाशी दिलं, मागे तुम्ही बघितलाच. आता त्यांनी आम्हा सगळ्यांना इकडे आहेर करताहेत, आई दादांना किंवा आम्हा सगळ्यांना सगळ्यांना जेवढे पण आम्ही आलेलो ना सगळ्यांना साड्या वगैरे दिल्या त्यांनी. आणि हे अशा गावाकडच्या ह्या सगळ्या रूढी प्रथा परंपरा आहेतच, हे सगळं देतातच असं. चांगल्या साड्या, छान छान साड्या आणलेल्या तसं तर त्यांनी, म्हणजे आईनं पण चांगली साडी आणलेली आणि आईला पण आमच्या त्यांनी सगळे व्यवस्थित आहेर वगैरे केले. आता इथून मी जाणार आहोत आमच्या सासरी, म्हणजे संदीप आम्हाला सोडायला येणार आहे. त्याच्यानंतर मी काही तिकडे शूट वगैरे घेणार नाही. बघू आता आम्ही डायरेक्ट दोघीजणी kolhapur ला जाणार आहोत. आम्ही उद्या संध्याकाळची आमची चारची गाडी आहे डायरेक्ट kolhapur आमच्या गावातून. आणि मग सोहमकडे एक दोन दिवस राहणार आणि मग आमचं रिझर्वेशन आहे. तसं तर हे व्लॉग आहेत मेमधले, त्या मधल्या काळात माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला व्हिडिओज टाकता आलेले नाही आहेत. आणि पुढे मी व्लॉग कंटिन्यू करणार आहे की नाही, म्हणजे व्लॉगिंग करणार आहे की नाही मी माझ्या लाईफमध्ये, तर मी तुम्हाला येत्या काही व्लॉग्समध्ये ते सांगेनच मी व्लॉगिंग करणार आहे की नाही ते. पण आता सध्या जे अजून एक दोन व्हिडिओ असतील ते मी अपलोड करते, ते तुम्ही नक्की बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.